महाशिवरात्री स्पेशल आपण हे बघा उपवासाचे गुलाबजाम बनवलेले आहेत. तर तुम्हीही चक्क व्हाल की उपवासाचे गुलाबजाम कधी असतात का? तर हो, हे उपवासाचेच गुलाबजाम आहेत आणि हे उपवासाला तुम्ही खाऊ शकता, तो अजिबात तुमचा उपवास तुटणार नाही. तर बघा आपण हे मस्त असे रसरशीत रसाळ असे आणि आतून एकदम सॉफ्ट, जसे की आपण खव्याचे बनवतो ना किंवा जे बाजारात प्रीमिक्स मिळतं त्याप्रमाणेच हे गुलाबजाम होतात. एकदम मऊसूद आणि भरपूर असे रसाळ. बघा आतून पूर्ण रस पिलेला हा एकदम सॉफ्ट असा गुलाबजाम बनवलेला आहे आणि खरोखर हा उपवासाला नक्की चालेल, कारण ह्याच्यामध्ये आपण उपवासाचेच पदार्थ वापरून हा मस्त असा सॉफ्ट गुलाबजाम बनवलेला आहे. तर व्हिडिओला कुठेच स्किप नका करू, पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ, हा व्हिडिओ मी कसा बनवलेला आहे त्याच्यासाठी नक्की लाईक करा आणि छानशी कमेंट टाका. तर आता आपण बघूयात हे उपवासाचे गुलाबजाम मी कसे बनवलेले आहेत. तर बघा मी हे अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत. ही रताळी मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. याच्यावरची जी माती आहे ती सगळी काढून घेतलेली आहे आणि एका मी इडलीच्या पात्रामध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण वाफवून घेणार आहोत, तुम्ही चाळणीमध्ये जरी वाफवलं तरी चालेल. तर हे मी आपण छान अशी रताळी चांगली 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घेऊया, म्हणजे ते आतून पण छान असे शिजले जातील. तर बघा आपले रताळे मस्त आपण वाफवून घेतलेले आहेत. आता ह्यांना आपण थंड करून घेऊया, म्हणजे एका डिशमध्ये काढूया, थंड करूया आणि ह्याची जी वरची सालं असतात ही सालं ती काढून घेऊया. बघा मस्त अशी टरफलं त्याची सालं काढून घेतलेली आहे. आता एका बारीक खिसणी घेतलेली आहे मी, त्या खिसणीमध्ये आपण खिसून घेऊया. तर हे बघा असे याप्रमाणे खिसून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना या बघा चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही थोडंसं असं मॅश करून घेऊ शकता. जर एखादी गुठळी वगैरे राहिलेली असेल तर तीही निघून जाईल. तर बघा मी हे एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, 4 रताळी घेतलेली मी, त्याच्यासाठी मी ही एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. हे मिल्क पावडर टाकून आपल्याला हे छान असं जसं आपण पीठ मळतो, कणिक जसं मळतो त्याप्रमाणे हे छान असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं लूज वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता थोड्या वेळासाठी. तर बघा हे छान असं आपण मळून घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं आपण तूप लावून ह्याचे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. तर बघा एकदम सॉफ्ट असं पीठ आपण रताळ्याचं जे पीठ होतं गुलाबजाम बनवायचं ते आपण छान असं पीठ मळून घेतलं आहे. हाताला छान असं तूप लावून घेतलं आणि आता छोटे छोटे आकाराचे तुम्हाला कोणती साईज पाहिजे त्या साईजचे तुम्ही हे गुलाबजाम बनवून घेऊ शकता. तर बघा याप्रमाणे सगळे मी असे गोल गरगरीत असे गुलाबजाम बनवून घेत आहे.
किती छान पदार्थ आहे बघा, उपवासालाही आपण गुलाबजाम खाऊ शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा बरं, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की ट्राय करा की हे उपवासाचे गुलाबजाम मी कसे बनवलेले आहेत. म्हणजे उपवासाच्या दिवशीसुद्धा तुम्ही गोड पदार्थ नक्की खाऊ शकता. नेहमी नेहमीच आपण साबुदाणा खिचडी खातो, तर त्यापेक्षा एक वेगळा काहीतरी गोड पदार्थ खूप छान लागेल, घरच्यांनाही फार आनंद होईल आणि तेही आवडूनही चांगला हा उपवास दिवसभर धरू शकतील असं आपण हे छान असे उपवासाचे गुलाबजाम बनवलेले आहेत. तर बघा छान असे गुलाबजाम आपण वळून घेऊया सगळ्या पिठाचे. तर बघा हे सगळे मी असे गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी आपल्याला एक पाक बनवायचा आहे, साखरेचा पाक. तर मी 2 वाटी पाणी घेतलेलं आणि 2 वाटी मी साखर घेतलेली. जसे आपण इतर गुलाबजामसाठी बनवतो तोच पाक बनवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 इलायची घालणार आहे. असे तोंड असे त्याचे ओपन करून इलायची घालायची आणि थोडेसे केसराचे आपण हे टाकणार आहे, केसर पण टाकणार आहे. आणि आता छान असा हा पाक आपण बनवून घेणार आहे. गुलाबजामसाठी माहिती सगळ्यांना कसा पाक बनवायचा आहे. 1 तारी 2 तारी वगैरे नाही, फक्त साखर चांगली अशी मेल्ट करायची आणि थोडंसं असं आपण हे पाक बनवून घेऊया. आणि वेलचीमुळे आणि आपण जे केसर वापरले आहे त्याच्यामुळे छान कलर पण येतो आपल्या पाकाला. तर बघा आपण पाक बनवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये ना मी हे गाईचं तूप घेतलेलं आहे बरं. गाईच्या तुपामध्ये आपल्याला हे आपण गुलाबजाम फ्राय करून घेणार आहोत. तर छान असं तूप गरम होईपर्यंत गरम करून घ्यायचं छान आणि मंद गॅस करायचा, म्हणजे तूप गरम करून घ्यायचं आधी आणि मग स्लो गॅसवर आपल्याला हे गुलाबजाम छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बघा मस्त असे एक एक आपण गुलाबजाम ह्या तुपामध्ये टाकून घेऊया आणि छान असे फ्राय करून घेऊया. हे बघा असं गॅस मी एकदम स्लो ठेवलेला आहे आणि साईड साईडने आपण जे तूप आहे ते आपण ह्या गुलाबजामवर असं सोडूया, म्हणजे सगळ्या साईडने गुलाबजाम असे तळले जातील. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे गुलाबजाम मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा मस्त असे फुटतही नाही आहेत अजिबात तुपामध्ये. आणि एक टीप आहे, जेव्हा आपण गुलाबजाम बनवून घेतो त्यावेळेला थोड्या वेळासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे आपण जेव्हा तुपामध्ये हे फ्राय करू त्यावेळेला म्हणजे फुटणार नाहीत. त्याच्यासाठी मग आपण हे थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले होते. तर बघा इतका सुंदर कलर आलेला आहे, जसे की आपण प्रीमिक्सचे गुलाबजाम बनवतो किंवा माव्याचे बनवतो ना, खव्याचे, त्याप्रमाणेच हे उपवासाचे गुलाबजाम आपण तयार करून घेतलेले आहेत. तर बघा कुठेच फुटलेला वगैरे नाही, इतका सुंदर गुलाबजाम हा झालेला आहे. तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा. तर आता हा हे सगळे गुलाबजाम मी फ्राय करून घेतलेले आणि आता जो पाक आहे त्या पाकामध्ये हे गुलाबजाम टाकून आपण थोड्या वेळासाठी मुरू द्यायचे आणि त्याच्यानंतर आपण एका बाउलमध्ये सर्व करून घ्यायचे, म्हणजे खायला तयार झालेले आहेत आपले हे गुलाबजाम.
तर बघा मस्त सुंदर रंग पण आलेला आहे आणि पाक पण छान झालेला आहे. आपण ज्याच्यामध्ये केसर वापरलेला आहे त्या पाकामध्ये, त्याच्यामुळे आपल्या पाकाचाही रंग खूप सुंदर आलेला आहे आणि गुलाबजामही अगदी रिअल, जे आपण रिअल खव्याचे गुलाबजाम खातो त्याप्रमाणेच हे उपवासाचे गुलाबजाम दिसत आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ह्याची प्रतिक्रिया कळवायला अजिबात विसरू नका. तर हे गुलाबजाम मी कसे बनवलेले आहेत त्याच्यासाठी नक्की एक छानशी कमेंट टाका. तर तुम्ही नक्की बनवणार ना हे उपवासाचे गुलाबजाम. तर व्हिडिओला पूर्ण बघण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि महाशिवरात्री लवकरच येत आहे, तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.